मराठवाड्यातील दुष्काळाचं भीषण वास्तव जय महाराष्ट्र तुम्हाला दाखवणार आहे. तहानलेल्या मराठवाड्यामध्ये नागरिक हंडाभर पाण्यासाठी वणवण करतायत. मराठवाड्यातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. त्याचसोबत काही ठिकाणी पाण्यासाठी पैसेही मोजावे लागतायत. मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे. मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळ दिसतोय. यामध्ये सुमारे 961 गावे आणि 345 वाड्यांमध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे. सुमारे 1424 टँकरने दररोज पाणी पुरवठा इथे केला जातोय आणि हंडाभर पाण्यासाठी सुद्धा नागरिकांची वणवण होतीये. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दुष्काळासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे राजकीय पक्षांचं दुर्लक्ष झाल्याचं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. तर तहानलेल्या मराठवाड्यातील वास्तव नक्की काय आहे, नागरिक संकटाचा सामना कसा करतायत, कसं जीवन जगतायत, याचबाबत जय महाराष्ट्रचा हा खास रिपोर्ट.
जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाई जे आहे ते आता तोंडवरती काढलेलं आहे. मे महिना उजाडलेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना ग्रामीण भागामध्ये वन वन भटकंती करावी लागत आहे. अक्षरशः जर बघितलं तर मराठवाड्याची ताण भागवणारा नाथ जलाशय जो आहे तो पैठण तालुक्यामध्ये आहे. मात्र त्याच पैठण तालुक्यामध्ये आज पिण्याच्या पाण्यासाठी चक्क 3 किलोमीटर नागरिकांना जे आहे ते पायपीट करावं लागत आहे. आणि जे पैठण तालुक्यामध्ये जर बघितलं अनेक टँकरनं पाणी पुरवठा जात आहे. जिल्ह्यामध्ये जर बघितलं 600हून अधिक टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. मी सध्या जर बघितलं तर अब्दपूर या तांड्यामध्ये आहे आणि या तांड्यावरती जर बघितलं तर अनेक महिलां ज्या आहे त्या आता टँकरच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी उभा आहे. टँकर केव्हा येईल आणि केव्हा पाणी भेटेल या विवंचनेत जे आहे ते या महिला या ठिकाणी उभा आहे. सध्या दुपारची वेळ झालेली आहे. सकाळपासून जर बघितलं तर या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या आता नंबर लावून थांबलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जर बघितलं शेकडोच्या संख्येने जे आहे ते ड्राम देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. कुठेतरी 8 दिवसानंतर एक ड्राम पाणी भेटतं आणि त्याच पाण्यावरती नागरिकांना जे आहे ते आपलं संपूर्ण भागावं लागत आहे. अन्यथा आता थेट विहिरीवरती जाऊन पाणी शेंदावं लागतं आणि चिमुकले देखील त्यामध्ये सहभागी असतात, कारण आई वडिलांना कामाला जावं लागतं आणि पाठीमागे पाणी आणण्यासाठी कोणी राहत नाही. त्यामुळे चिमुकले जे आहे ते विहिरीवरती जाऊन पाणी शेंदत आहे. मात्र प्रशासन जे आहे ते कुठेतरी आता निवडणुकीच्या घोघात असल्याचं पाहायला मिळत आहे आणि थेट आता नागरिकांचा पिण्याच्या पाण्याच्या समस्येकडे कोणी लक्ष देत नसल्याचं सध्या मराठवाड्यामध्ये दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 569 टँकरने तर जालन्यामध्ये 418 टँकरने, बीडमध्ये 302 तर धाराशिवमध्ये 102, परभणीमध्ये 5 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे.
या ठिकाणी नाथसागरासारखं मोठं धरण असूनही आमच्या शेतकऱ्यांचे, पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांचे असे हाल आहे. याला सर्वस्वी जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आणि पुढारी याला जबाबदार आहेत. झाडांची अशी अवस्था आहे, पिण्यासाठी पाणी नाहीये. झाडांची अशी अवस्था आहे, रोजच्या रोज आम्हाला टँकर घेऊन झाडांना जगावं लागतंय. आता ह्या उन्हाळ्यात जास्त दिवस जर का असं चालत राहिलं तर झाडंही जगणार नाही आणि पाऊस जर लांबणीवर पडला यापुढे मोसंबीच्या बागाही राहणार नाहीत.
आज माझ्या म्हशीला उन्हातानामुळं आज म्हशीला बांधून ठेवावं लागतंय. आज आमच्या गावात पाणी नसल्यामुळं पाण्याची कमतरता आहे, खूप कमतरता आहे. पाणी मी सकाळी पाजतो तर संध्याकाळी पाजतो. पाणी नसल्यामुळं त्यांना मी हिरवा चारवा खाऊ घालू शकत नाही. त्याच्यामुळे माझ्या दूध उत्पादनामध्ये खूप प्रमाणात कमी कमी दूध दूध खूप कमी प्रमाणात येते. तरी सरकारने माझ्यासाठी कमीत कमी गावासाठी किंवा कशासाठी किंवा पाण्याची व्यवस्था व पाण्याची व्यवस्था केल्यानंतर मी माझ्या जनावरांसाठी हिरव्या चाऱ्याची व्यवस्था करू शकतो. हिरवा चारा मिळाल्यानंतर माझ्या जनावराला दूध व्यवस्थित मिळेल, माझा धंदा व्यवस्थित चालेल. मी शिक्षण वगैरे सोडून माझ्या वैयक्तिक धंद्यासाठी सुरुवात करत आहे, पण मला थोडंफार मदत करावी सरकारने, ही माझी इच्छा आहे.
आज मुरमा शहरातील अशी परिस्थिती झाली आहे दुष्काळामुळे की 2 हेक्टर बागायती असल्यामुळे शेतकरी 1 हेक्टर सुद्धा बाग जगून नाही राहिला आहे. 1 हेक्टरला पाणी टाकण्यासाठी आज 100 टँकर पाणी विकत झाले आहे. पाण्याचे भाव सुद्धा वाढले आहे. नदीतून पाणी टाकायचं असलं तर 150 रुपये टँकर, चांगलं फ्रेश पाणी आणायचं असलं तर 250 रुपये टँकर. शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर त्या अभावी आम्ही आजच्या 1 हेक्टर बाग आज काढून टाकला आहे आणि 1 हेक्टर बागाला 100 टँकर पाणी टाकले आहे. तरी आज कृषी अधिकारी कुठलाही आमच्याकडे आज बांधावर येऊन बघितले नाही. त्यामुळे शासनाने थोडं तरी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तरी राहिलेले 300-400 झाडं आहे थोडे वाचतील. या दुष्काळाच्या अभावी आज जूनला पाऊस पडतो का जुलैला पडतो तरी आम्हाला 800 ते 1000 रुपये टँकर आज विकत घ्यायची पाळी आलेली आहे. आणि आमचा सारा शेतकऱ्याचा या मोसंबीवर जास्त भर आहे. कपाशीला पुढच्या सीझनसाठी का पाऊस येऊ न येऊ मोसंबीला अजून बी 100 टँकर टाकण्याची शेतकऱ्याची तयारी आहे.
छत्रपती संभाजीनगरात आशिया खंडातील सर्वात मोठं धरण आहे. ज्या पैठण तालुक्यामध्ये धरण आहे त्या पैठण तालुक्यात सर्वाधिक टँकर पाहायला मिळत आहेत. पैठण तालुक्यातील 124 घरं असलेला अब्दुलपूर तांडा गावामध्ये 8 दिवसाला एका टँकरद्वारे पाणी पुरवठा होतोय. ही परिस्थिती म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे. ते पाण्यामुळं आमचा वेळ जातो, दुसरा काम होत नाही आम्हाला कोणता बी. मग आम्ही परेशान होतो ते पाण्यामुळं. घरी वापरायला पाणी नाही, वापरायला असले तर मग त्याच्यात जंतू होतात, पाणी प्यायला भेटत नाही. कोणी पोरं सोरं घरी असल्या तर मग गावातून आणत असते ते बाटला भरून, आणि नसले तर मग तेच प्यावं लागतो. आणि दूर पाण्याला जर गेले तर मग वेळ त्याच्यातच जातो आमचा.
दोन भांड घेतो, पाणी जर आलं तर मग आला टँकर तो घेतो, नाही आलं तर मग जाण लागत होती तळ नाही का ते येरीवर सारखं एरिया जाण लागतो, तिथं तराट लागती लई मोठी, आणतो दम खाऊ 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 खाऊ. आणि मग ऊन आहे सगळं दुनिया, पण पाणी तर पिणे ना आम्हाला. आणतो भांडे दोन भांडे उन्हात म्हण कसंही म्हण, चुनाला बसू नाही देत आम्ही. कसं काय बसू देऊ, पाणी नाही तर.
हा, आम्हाला पाणी 6-7 दिवसात नंतर येतो सर. कधी कधी 8 बी दिवस लागते पाणी यायला. तर असं थोडं थोडं पाणी करून वापरावं लागत. आता आंघोळ करतो, त्या एक भांडा घ्यायचा तर अर्धाच भांडा घेत असतो आंघोळीला, आणि मग त्याच्यात मॅनेज करावं लागत. कपडे धुतो एक बकेट मध्ये, तेच पाणी उरतं का कपड्याचं, ते गाईला ढोराला पाजा लागत. मग आता पाणीच नाही तर मग त्याला मॅनेज करावं लागत ना सर. पाण्याची लई टंचाई आहे आमच्याकडे. हा, आणि येरी आहे इथं, पण येरीला सुद्धा पाणी पाणी येरी आहे 2-2 3-3 किलोमीटर, तिथून आणायचं म्हणल्यावर बाया माणसाला हे उन्हामध्ये कसं होतं सर? तरी आणावंच लागत ना सर नसल्यावर.
3 किलोमीटर आणतो आम्ही पाणी. आम्ही आणत होतो असं लांबून आणत होतो, ते विहिरीमध्ये बी थोडंफार पाणी राहतो, घरी आणत होतो, त्याच्यामध्ये बी जपून ठेव हे करा लागतो. नाही जर पुरलं आता मग गावातून बाटला भरून आणा लागतो प्यायला, त्याच्यातून थोडं थोडं पितो आणि त्याला वापर करतो.
पाणी विकत घ्यावं लागतं.
हा, विकत घ्यावं लागतो, गावातून आणतो मग. नाहीच जर भेटलं तर गावातून आणतो मग, जार आणतो पंचे. आणि आता गाव हे 3 किलोमीटर, त्याच्यावर बी ते पोरं जर राहिले तर हे करत नाही, तर पण हे डरामाचं काय 8-8 दिवस पाणी नाही भेटत आम्हाला. आणि भेटलंय बी ते त्याला जपून. आता घरामध्ये कुटुंब जास्त राहिलं तर पुरत नाही.
तर घोटभर पाण्यासाठी करावी लागणारी वणवण पाहिली की काळीज पिळवटून जातं. पाण्याचा थेंबने थेंब जपून वापरावा लागतो. कधी कधी तर शेतावरून पाणी आणावं लागतं. माणसांबरोबरच जनावरांचीही तीच अवस्था आहे. गुरांच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गुरांसाठी पाणी विकत घेण्याची वेळ या नागरिकांवर आलेली आहे.
परिस्थिती मराठवाड्यात, आपल्या मराठवाड्यात झालेली आहे. तरी सरकारने पिण्याच्या पाण्याची सोय करावी, जनावरे सोय करावी, चारा छावण्या उभा कराव्या जागोजागी. आणि जे झाडं जगवतोय आम्ही त्या झाडाला हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे. कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान गव्हर्नमेंटनं दिलं पाहिजे. आज चारा नाही, त्याच्यामुळं बरेचसे जनावर खाटकाला देत आहे, म्हणजे कापण्यासाठी सरळ सरळ विक्री चालू आहे आमच्या परिसरामध्ये. खूप भयानक परिस्थिती आज.
आमच्याकडे ऑगस्टपासून पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं आमचे झाडं मोसंबी वगैरे सगळं जळून चाललेलं आहे. आतापर्यंत आम्ही 5000 लिटरचं टँकर जे आहे ते 1000 रुपये ट्रिपनं टाकलेलं आहे. आतापर्यंत माझ्या ह्या बगीचाला 350 ट्रिप टाकले आहेत. 350 ट्रिप टाकूनही हे जे आमचे झाड आहे हे आता वाळूनच जाणार आहे. यासाठी सरकारने कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी अनुदान हे आम्हाला दिलं पाहिजे.
काय आता परिस्थिती जवळपास आता पाणी तर विहिरीमध्ये तर प्यायला सुद्धा पाणी नाही आहे, पण आता हे असंच इकडून तिकडून जनावरांसाठी भागावं लागतं. याच्यामध्ये शासनाने आता जनावरांची सोय वगैरे करायला पाहिजे पाण्यासाठी, चारा छावणी वगैरे असं काहीतरी.
तर घोटभर पाण्यासाठी करावी लागणारी ही धडपड पाहिली की काळीज पिळवटून जातं. पाण्याचा थेंब न थेंब जपून वापरावा लागतो. कधीतरी लांबूनही या नागरिकांना किलोमीटर 2-2 3-3 किलोमीटरची पायपीट करून पाणी आणावं लागतं. जनावरांना पाणी देण्यासाठी सुद्धा हीच अवस्था आहे. गुरांच्या पाण्याचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलाय.
पाणी कुठून आणता आणि तुम्ही गाडी बैलामध्ये आता कॅनी घेऊन चाललेले आहात?
शेतातून आणतो दररोजी, गाडी बैलवर दररोजी आणतो. पण
किती लांब शेत आहे?
4-5 किलोमीटर असेल आता ते इथून.
आणि जनावराला पाणी वगैरे
तीन विहिरीतून.
मग आता कसं जाता तुम्ही पाणी आणण्यासाठी कसं
हा, आता बैलगाडीवरच जातो दररोजी, दररोज सकाळ संध्याकाळ
आणि घरी पाणी
बैलावरच आणायचं, कॅनी भरून, ड्राम भरून एखादं.
किती दिवसापासून अडचणी आहे?
लई दिवसापासून आहे, 2-3 वर्षापासून.
तर पिण्याच्या पाण्याचा, गुरांसाठीच्या पाण्याचा जसा प्रश्न आहे तसा शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. दुष्काळामुळे पैठण तालुक्यातील फळबागाधारक शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा होतोय. जिथे प्यायलाच पाणी नाही तिथे फळबागांना पाणी कुठून देणार असाही प्रश्न आहे. अशाही स्थितीत शेतकरी टँकरच्या साहाय्याने फळबागा जगवतायत.
मराठवाड्यातील नागरिकांना सध्या पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भटकंती करण्याची परिस्थिती जी आहे ती नागरिकांवरती ओढवली आहे. तर महिलांना अक्षरशः 3 किलोमीटर 4 किलोमीटर वरून पाणी आणावं लागत आहे. तर जनावरांना पाणी पाजण्यासाठी नागरिकांना थेट आता 4 किलोमीटर 5 किलोमीटर अंतर गाठावं लागत आहे. विहिरीवरून पाणी सेंदून नागरिकांना आपल्या गुराढोरांना पाणी पाजावं लागत आहे. तर काही ठिकाणी त्यापेक्षाही परिस्थिती बिकट झाल्याचे पाहायला मिळत आहे. चक्क विकत घेऊन पाणी पाजावं लागत आहे. त्यामुळे नाविलाज असतो. अनेक शेतकरी आपल्या गुरांना आता कसाईच्या दारात विक्री करत आहे. तर फळबागांना देखील आता दुष्काळाचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर बागायती शेती जी आहे त्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र मोसंबीचे बाग असेल, फळबाग असेल, डाळिंब असेल, पेरू असेल या पिकांना देखील उष्णताचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसला आहे. दुष्काळ परिस्थितीमुळे आता फळबागा देखील आता वाळून चालले आहे. अक्षरशः 1000 हेक्टरवरती जे आहे मोसंबी छत्रपती संभाजीनगरमध्ये वाळून गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लहान लेकराच्या तळ हाताप्रमाणे जपलेले मोसंबी आता जेसीबीच्या साहाय्याने शेतकऱ्यांना काढून फेकावे लागत आहे. आणि सध्या जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये लहान लेकरांना पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे ते विहिरीवरती जाताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने जे आहे ते आता तात्काळ शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावे, त्या नागरिकांना पाण्यासाठी होणारी भटकंती थांबावी. तसंच बघितलं राजकीय पुढारी जे आहेत त्यांनी आता राजकारण सोडून नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे वळावे अशी मागणी जी आहे ती आता कुठेतरी मराठवाड्यातून धरताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
तर मराठवाड्यामध्ये पाण्याचा हा प्रश्न आजचा नाही तर अनेक वर्षांपासूनचा आहे. पिण्याच्या पाण्यासाठी एवढी वणवण करावी लागते नागरिकांना आणि त्यांची हीच वणवण, त्यांचा हाच त्रास दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न जय महाराष्ट्रकडून केला जातोय. तुर्तास या कार्यक्रमात इथेच थांबूयात. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.